नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पंढरपूरच्या पंचायत समितीत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वागतासाठी वृक्षांची कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शासन झाडे लावा झाडे जगवाचा नारा देत असतानाच सरकारी अधिकाऱ्यांकडूनच कायद्याचे उल्लंघन होत असल्याचे पर्यावरण प्रेमींमध्ये संताप व्यक्त होत आहे. पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या निर्मल वारी कार्यक्रमाचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताचे निमित्त पुढे करीत पंढरपूर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांकडून पंचायत समितीच्या आवारातीलच वृक्षतोड करण्यात आली आहे. पंचायत समिती आवारातील अनेक झाडांची अडथळा म्हणून तोड करण्यात आली. हेच मुख्यमंत्री काही दिवसांपूर्वीच राज्यात वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवण्याचे आवाहन करत होते. आता त्यांच्या स्वागतासाठी झाडांची कत्तल ही मोठी विरोधाभास ठरत आहे. जरी वृक्षतोड करण्याची परवानगी घेतली असेल तरी अशा प्रकारे वृक्षतोड करणे कितपत योग्य आहे? झालेली ही वृक्षतोड कायद्याचे उल्लंघन असून दोषींवर कारवाईची मागणी होत आहे. या वृक्षतोडीबाबत वृक्षप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण काय म्हणाले पहा. राजरत्न बाबर, निर्भीड समाचार, पंढरपूर.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी वाढत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेब पंढरपूरमध्ये पूजेसाठी येतात. त्या पूजेसाठी येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांना खुश करण्यासाठी पंचायत समितीमधील जुनी वृक्षाची झाडे, अत्यंत डेरेदार अशा झाडांची कत्तल केवळ कार्यक्रमाला अडचण होऊ नये म्हणून बीडीओ यांच्याकडून या झाडांची कत्तल केली जात आहे. एकीकडे शासन जार काढतं झाडे जगवा, दुसरीकडे जार काढतं की प्रत्येक एका एक जरी झाड तोडलं तुम्ही तरी त्या झाडाला पन्नास हजार रुपये दंड आकारला जाईल. परंतु शासनाकडूनच, शासनाच्या अधिकाऱ्याकडूनच हा कायदा मोडला जात आहे. तरी माझी एक मागणी आहे की संबंधित जे या प्रकरणामध्ये दोषी असतील अधिकारी बीडीओ त्यांच्यावर शासनानं कायदेशीर कारवाई करण्यात यावी व झाडाची कत्तल रोखली जावी, ही मागणी करीत आहे मी.